कुष्ठरोग जनजागृतीसाठी amravati जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी निबंध स्पर्धेचे उत्स्फूर्त सहभाग घेतला. समाजातील गैरसमज दूर करण्याच्या उद्देशाने आयोजित केलेल्या या स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात आला. चला पाहूया सविस्तर माहिती.
वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग amravati कार्यालयाच्या वतीने राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत आरोग्य शिक्षण आणि जनजागृतीसाठी जिल्हास्तरीय निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. amravati जिल्ह्यातील चौदा तालुक्यांमधील तसेच महापालिका क्षेत्रातील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने यात सहभाग घेतला. यापूर्वी ग्राम आणि तालुका स्तरावर झालेल्या स्पर्धांमधून निवडलेले तीस विद्यार्थी या अंतिम जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी पात्र ठरले. स्पर्धेचा विषय होता कुष्ठरोग समज आणि गैरसमज आणि विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पक विचारांनी आणि संशोधनाच्या आधारे प्रभावी निबंध इथे सादर केले. स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात आला असून विजेत्यांमध्ये प्रथम पारितोषिक सोळाशे रुपये अर्णव पंकज दरवई, श्री समर्थ उच्च माध्यमिक विद्यालय amravati याने प्राप्त केला आहे. तर द्वितीय पारितोषिक हजार रुपये गुंजन गजानन लांडे, एकदरा, तालुका वरुड, जिल्हा amravati यांनी मिळवले आहे. तृतीय पारितोषिक आठशे रुपये गौरी सुनील चुके, आदर्श पूर्व माध्यमिक व माध्यमिक शाळा खापर्डे बगीचा यांनी प्राप्त केला आहे. स्पर्धेतील सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी डॉक्टर पूनम मोहकार, संचालक कुष्ठरोग amravati यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले आणि समाजातील कुष्ठरोगाविषयी असलेले अंधश्रद्धा व गैरसमज दूर करण्यासाठी विद्यार्थी सकारात्मक भूमिका बजावतील असा विश्वास व्यक्त केला. कुष्ठरोगासंबंधीची जनजागृती हा या स्पर्धेचा मुख्य उद्देश होता. स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी केवळ माहिती मिळविली नाही तर समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत ही माहिती पोहोचविण्याचा निर्धारही केला.
नमस्कार, मी डॉक्टर पूनम पांडुरंग मोहकार, सहाय्यक संचालक आरोग्यसेवा कुष्ठरोग amravati. दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपण जिल्हास्तरावर कुष्ठरोग जनजागृतीपर जिल्हास्तरीय निबंध स्पर्धेचे आयोजन केलेले होते. सहाय्यक संचालक आरोग्यसेवा कुष्ठरोग amravati कार्यालयामार्फत यात स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. जिल्हाभरातून चौदाही तालुक्यांमधून विद्यार्थ्यांनी आणि तसेच महानगरपालिका क्षेत्रातील सर्वच शाळांमधील उत्कृष्ट निबंध यापूर्वी घेतलेल्या स्पर्धांमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी निबंध उत्कृष्ट असे लिहिलेले आहेत असे निवडक विद्यार्थी या स्पर्धेसाठी आपण बोलावले होते. त्यानिमित्ताने जवळपास तीस जिल्हाभरातून विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. त्यापैकी अर्णव दरवई, गुंजन लांडे आणि गौरी चुके असे तीन विद्यार्थी प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे त्यांनी पारितोषिक पटकावले आहे. खरं तर कुष्ठरोग ही एक सर्वसामान्य सामाजिक अशी समस्या आहे. हा एक जीवाणूमुळे होणारा सर्वसाधारण आजार आहे, परंतु पूर्वीच्या काळी या आजारावरती औषधोपचार नव्हता, त्यामुळे रुग्णांना विकृती यायची.
आणि ती दिसायला विद्रूप असायची. त्यामुळे खरं तर त्या विकृतीमुळेच कुष्ठरोगाप्रती भीती समाजामध्ये आहे. त्यासोबतच शास्त्रोक्त माहिती नसल्यामुळे अज्ञान, अंधश्रद्धा आणि बऱ्याच अशा गैरसमजुतीसुद्धा आहेत. जोपर्यंत समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत कुष्ठरोगाबद्दल शास्त्रोक्त माहिती पोहोचत नाही, तोपर्यंत समाजातील हे अज्ञान, गैरसमजुती, अंधश्रद्धा निर्मूलन होणार नाही. आणि आजच्या क्षणी, आजच्या घडीला, आजच्या काळामध्ये कुष्ठरोगासाठी बहुविध औषधोपचार सर्वच शासकीय रुग्णालयांमध्ये मोफत उपलब्ध आहे. त्यामुळे घाबरण्याचं काही एक कारण नाही. कुष्ठरोगामुळे विकृती येणार सुद्धा आपण प्रतिबंध करू शकतो, आलेले विकृतीचे व्यवस्थापनसुद्धा करू शकतो. परंतु गरज आहे ती समाजातल्या सर्वच सर्वच घटकांपर्यंत याची शास्त्रोक्त माहिती पोहोचण्याची. आणि कुष्ठरोगी हा सुद्धा भारताचा नागरिक आहे, त्यालासुद्धा समानतेने, सन्मानाने आणि वैयक्तिक स्वातंत्र्य अनुभवून जगण्याचा अधिकार आहे. त्याचे हे मानवाधिकार आपण कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. जिल्हास्तरावर अशा निबंध स्पर्धा, जनजागृतीपर विविध कार्यक्रम आयोजन करण्याचा हाच हेतू आहे की समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत कुष्ठरोग हा एक सर्वसाधारण आजार आहे, याला घाबरण्याचं किंवा कुष्ठरोगांप्र कुष्ठरुग्णांप्रती भेदभाव करण्याचं, त्यांना वेगळी वर्तणूक देण्याचं काही एक कारण नाही, हे सगळ्यांना कळावं आणि आपल्या भारतातून हा कुष्ठरोग एकदाचा हद्दपार करून टाकावा. कुष्ठरोगमुक्त असा भारत आपल्याला निर्माण करण्यासाठी समाजातील सर्वच घटकांचं सहकार्य अपेक्षित आहे. या निबंध स्पर्धेच्या निमित्ताने जिल्हास्तरावर उपस्थित झालेले विद्यार्थी, पालकवर्ग आणि शिक्षक या सर्वांचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच सहकार्य समाजातील प्रत्येक घटकाकडून लाभावं अशी अपेक्षा व्यक्त करते. सहाय्यक संचालक आरोग्यसेवा कुष्ठरोग amravati. धन्यवाद.
विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग आणि सामाजिक जाणीव या निबंध स्पर्धेतून ठळकपणे दिसून आली. कुष्ठरोग निर्मूलनासाठी समाजातील प्रत्येक घटकाने सहकार्य करणे आवश्यक आहे. अशा स्पर्धा समाज प्रबोधनासाठी प्रभावी ठरतात. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.